गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आता वाजलेत 10:30 वाजून गेलेत बरं का. आणि सकाळी Mansi गेली 7 वाजता शाळेमध्ये. नंतर Mansiचे पप्पा गेले कामावरती 8:30 वाजता आणि मोंटू गेला 9:30 वाजता. तर घरामध्ये मी एकटीच आहे आता सध्या. तर आपल्या मशीनमध्ये कपडे वगैरे निरमा पाणी वगैरे टाकून दिलं, भांडे वगैरे घासायला काढून घेतले, चपात्या वगैरे केल्या. आता करायची आहे शेवग्याची शेंगांची भाजी. तर शेंगा वगैरे अशा कट करून घेतले, छोटे छोटे पीसेस असे, त्याला सोलते आता थोड्या वेळाने. तर म्हणलं थोडासा व्हिडिओ काढा, तुमच्यासोबत शेअर करा. तर माहिती का, Mansi Montu खूप परेशान झालेले मला. तर इतके परेशान झालेले की काय सांगू, ते त्यांचं दुःख कोणाला सांगतील ते काही त्यांना पण सुचत नाही आहे. आणि का परेशान झाले ते सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोंटूची परेशानी माझ्यापासून काय आहे ते सांगते, की तो माझ्यापासून का परेशान आहे. तर माझे हे जे सफेद केस दिसतात ना, त्या केसांमुळे मोंटू झाला परेशान बरं का माझ्या. बोलते मम्मी तुझे केस खूप पांढरे झाले. तो माझ्याजवळ असला का एक एक केस एक एक केस असा खेचतो, सफेद केस. आणि बोलतोय मी हे केस सगळे काढून टाकला. तर सगळे केस जर काढले तर माझं टक्कल होऊन जाईल बरं का. तर Mansiच्या पप्पांनी मेहंदी आणून ठेवली आहे 2 कलरची, ब्राऊन अँड ब्लॅक. तर ती मेहंदी काही लावत नाही, म्हणजे लावली ना तर मला माहिती आहे की ते केस परत सफेद होणारच आहे आणि ती मेहंदी कायमस्वरूपी काही राहणार नाही आहे. त्याच्यामुळे मेहंदी काही लावणं मी करत नाही, म्हणजे टाळाटाळ करू लागली. तर Mansi मोंटूचं म्हणणं आहे मेहंदी लाव आणि व्यवस्थित पहिला कशी राहायची तशीच राहा. पण काय माहिती का, माणसाला टेन्शन असलं ना का तो काहीच करत नाही आहे. आणि टेन्शन अशी गोष्ट आहे ना की ते कोणाला दाखवता पण येत नाही आणि ते कोणी पाहूसुद्धा शकत नाही. ते फक्त महसूस करणं आहे काय, म्हणजे जो आपल्याला समजेल ना तर त्यालाच ते कळेल, बाकीच्यांना कळत नाही की हा माणूस खुश आहे की नाराज आहे आणि तो का खुश आहे आणि का नाराज आहे हे फक्त स्वतःलाच माहिती असतं का आपण नाराज का आहे आणि खुश असेल तर का खुश आहे. तर मला पण काही ना काही गोष्टीचं टेन्शन असतं आणि त्या टेन्शनमध्ये माझं टेन्शन मला काही सुखाने जगूच देत नाही आणि सुखाने मरू पण देत नाही. तर माझं टेन्शन खूप काही आहे, पण मी ते टेन्शन काही मला असं टेन्शन घेऊन बसत राहणं मला आवडत नाही आहे. हा, मी एकटी असली तर मी त्या टेन्शनमध्ये गुंतून असते, पण माझ्यासमोर मुलं जर असले तर मी टेन्शन काय ते माझं टेन्शन साईडला होऊन जातं ऑटोमॅटिकली, कारण त्यांचं भांडणं, खेळणं, रडणं, पडणं ह्या गोष्टीमध्ये राहते मी. तर ह्या टेन्शनमुळे काय मला स्वतःला म्हणजे आवरायला काय भेटत नाही आहे. मी फक्त विचार विचार विचार, माझे प्रत्येकाचे विचार असतात माझ्या डोक्यामध्ये, जवळच्यांचे पण असतात, दूरच्यांचे पण विचार असतात. दूरच्यांचे विचार हे असतात की लोकं असे का वागतात नेमकं, दुसऱ्यांना त्रास देण्यामागचा त्यांचा हेतू काय आहे काय माहिती.
आणि दुसऱ्यांना त्रास देऊन त्यांना सिद्ध काय होतं काय माहिती. तर अशा खूप साऱ्या काही गोष्टी असतात लोकांबद्दल. म्हणजे लोकांना खरं सांगते ना, असं त्यांना त्यांच्या मनाला विचारच नाही करत ते की आपण असं का वागतो, आपल्यामुळे कोणाला त्रास होत असेल, आपल्या बोलण्यामुळे, आपल्या वागण्यामुळे. तर ह्या गोष्टीचा विचार अजिबात लोकांना येत नाही आहे. तर त्यांना विचार येत नाही ह्या गोष्टीच्या विचारामध्ये मी जास्त राहते की लोकं असे का वागतात. कारण मला तरी समजतं, म्हणजे मी ना आत्तापर्यंत स्वतःहून कोणाला मुद्दामने त्रास दिला नाही आहे, अजूनही त्रास दिला नाही किंवा कोणाला त्रास होईल असं सुद्धा मी वागत नाही आहे. तर मग लोकांना त्रास देणं आणि त्यांना नाराज पाहून खुश राहणं हे तर माझ्या जवळची गोष्टच नाही आहे बरं का. मी अजिबात अशी वागत नाही की माझ्यामुळे कोणाला त्रास व्हायला पाहिजे, तो त्रासात आहे मी असं पाहून खुश होईल, अशा गोष्टी माझ्या अवतीभोवती पण मी थांबू देत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, जीवन एकदाच आहे आणि चांगलं जगा आणि चांगलं दुसऱ्यांना पण जगू द्या, हे महत्त्वाचं आहे. आणि मी ना नेहमी असंच वागते की जर आपण कोणाला आनंदी ठेवू शकत नाही ना का, तर आपल्याला नाराज ठेवण्याचा पण अधिकार नाही आहे. स्वतःचंच स्वतः विचार करायचा की बाबा आपल्यामुळे ह्या माणसाला जर आपण खुश ठेवू शकत नाही ना, तर मग त्रासही द्यायचा नाही आहे. हां, जर आपल्याला कोणी त्रास देत असेल एकदा दोनदा त्यांना माफ करून टाकायचं, पण तर जर त्याचं ते वागणं, त्याचं ते जन्मसिद्ध अधिकार असेल तर आपण त्याच्या नांदी लागायला काही परवडत नाही. मी तर ते सोडूनच देते मग अशा लोकांना. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, खूप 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 अतोनात झालं तर चारदा त्यांना मी समजवण्याचा प्रयत्न करते. पण ते काय म्हणत आहे ना, ये पगला है समझाने से समझे ना, त्या टाईपचं मग ते सोडून देते. आणि त्याच्यातच ना आपला फायदा आहे, कारण कोणाला समजावून सांगण्यात किंवा त्यांच्या वाईट सवयी बदलण्यात आपला वेळ घालवण्यात काही मजा नाही आहे बरं का. कारण त्याचं तर नुकसानही नाही आणि फायदाही नाही. नुकसान ते फक्त आपलाच आहे एकट्या जीवाचं. त्याच्यासाठी कोणाला समजावून सांगा आणि त्याने चांगलं वागावं, त्याच्यापासून दुसऱ्यांना त्रास होऊ नये असं शिकवण्यात जर लागलं ना माणूस, मी म्हणते एका दिवसामध्ये ना तो जगेल पण आणि मरून पण जाईल. त्याच्यासाठी ना खरं सांगते की आयुष्य एकदा आहे ना, चांगलं जगावं, चांगलं असं जगावं की माणसाने आपण नसल्यावर सुद्धा माणसाने आपल्या आठवण केली पाहिजे आणि आपल्या आठवणीमध्ये तो समोरचा व्यक्ती जगला पाहिजे. मी माझ्याहून सांगते की लोक असे वागतात ना की त्यांना अक्कलच नाही आहे. म्हणजे मलाच विचार असतो की हे लोक असे का वागतात काय माहिती. जसं काय असेल तसं असेल, पण आपल्यामुळे समोरच्याला त्रास होऊ नये ह्या गोष्टीची खूप काळजी करायला पाहिजे. असं वागलं ना तर खरं सांगते, मनाला सांगते की आपल्यापेक्षा सुखी समाधानी कोणी ह्या जगात नसेलच, माहिती आहे का. आपल्यामुळे जर कोणी समोरचा व्यक्ती नाराज होत नसेल ना, की जसं असेल ना तसं जगा आणि समोरच्याला पण चांगलं जगू द्या. तुम्ही आनंदी नाही राहत असाल तर ठीक आहे, तुम्ही नका राहू, पण समोरच्याचा आनंद पाहून कमीत कमी तुम्ही जळून ना राख करू नका तुमच्या जीवाची. तर बस एवढंच. आता मला तर खूप डोकं दुखतं आहे काय आहे सकाळपासून विचार करून करून करून. तर बस आजच्या दिवस एवढंच. बाकी आता मोबाईलमध्ये रिचार्ज केलं, खूप दिवस रिचार्ज नव्हतो मोबाईलमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.